तुम्हा सर्वांचं ऐकून आलोय मी आता कामाला. आणि जरा हळूच बोलायलोय, कारण ह्या लोकांना वाटायचं बाबा हा फोनमध्ये एवढा बोलत बसलाय, काम करतो की नाही. त्यामुळं जरा असं हळूहळू बोलायलोय. सगळे जेवण करायले त्या झाडाखाली बसून. दिसतंय ना तिथे रस्त्याचं काम आहे, खडे हातरायचे हे रस्त्यावरती. आपलं फावडा वगैरे तिकडं ठेवलाय त्यांच्याजवळच. त्यांनी जेवण करायलेत म्हणून मी बसलोय उन्हात. जरा सकाळ सकाळ थंडी असते ना. मीटरवरती काम आहे. 1 मीटर 40 रुपयाला का आहे. आणि असं रुंद पण हे असं रुंद आहे रस्ता, असा रुंद रस्ता आहे. अशी खडी टाकलेली आहे आणि त्याला पसरायची असं. तर रस्त्याचं काम सुरू आहे. जरा समजून घेत जावा मला, हे नवीन नवीन वाटतंय ना, आपण ते रोजचे आहेत. मग त्यांनी त्यांचं ते गप्पा मस्ती सुरू आहे. माझं मी एकटा आपलं मुका मुका असल्यासारखं बसलोय. त्यांनी जेवण करायलेत, मला काही भूकच नाही, त्यामुळं मी लांब येऊन बसलोय त्यांच्यापासून. तिकडं काही जण आहेत, इकडे काही जण आहेत असे, म्हणजे जिथं दोन ग्रुप करून बसलेत आणि मी मध्येच माझा तिसरा ग्रुप आहे एकट्याचा. जरा दिसत नसेल व्यवस्थित, समजून घ्या. समजून काय, तुम्ही मला भरपूर घेता, बाकी काय, तुमचं प्रेम असंच असू द्या. जरा पहिला दिवस असल्यामुळं करमना, करमत नाही ना एकट्याला, असं हे वाटतंय ना, सोबतीला कोण नाही पण असं घरातलं किंवा मित्रपैकी असं. दुसऱ्या गावातले काही माणसं आहेत, आमच्या गावातले काय आहेत, ज्याच्याशी आपली कधी ओळख ना पाळख, त्यांच्यात आलोय मी. सिटीमध्ये आहे, धाराशिव सिटीमध्ये, आणि गल्लीत आहे हे. असंच असतंय मग, कुठं कुठं जावं लागतं मग. जाणार आता, करणार सगळ्यांसोबत जेवढं होईल तेवढं. मी एकच विचार केलाय, बाबा आपण नवीन आहोत तोपर्यंत आपल्याहून केवढं होईल तेवढं होईल, काय एवढा लोड नाही घ्यायचा, फक्त करत राहायचं असं. मला हे 10 मीटर दिलेलं होतं, म्हणजे ते दोघं नवरा बायको करतात ना तिथून इथपर्यंत. तर आपलं हे 10 मीटर इथं समाप्त होतोय. इथं हे बाउंड्री आपल्याला आखून दिली आहे त्यांनी, म्हणजे 10 मीटरची. तर संपलं. खूप मेहनत घ्यावी लागली. हात तर नुसतं असे झालेत, आग उठली. ह्या खोऱ्यानं कुठलं अशी खडी ओढती काय, मोठी मोठी खडी आहे नुसतं. आणि काय माझं व्यवस्थित दिसत नसेल आता मी.
चालू आहे बघा सगळ्यांचंच. मला काय कर म्हणा एकटा असल्यामुळं, पण हाताची नुसतं आग आग उठायला लागली, फोड आले हाताला. आपला का नाही आता हा 10 मीटरचा टप्पा पूर्ण झाला, म्हणजे त्यांनी पण तिकडून कंप्लीट केला आणि आपला पण इकडून कंप्लीट झाला आहे. हाताला नुसते आग उठायला लागली. मी काय केलं की बाबा नवीन असल्यामुळं गडबड गडबडीनं खोऱ्याला गच्च पकडून असं ओढलो ना मी, आणि त्यांचे खोरे म्हणजे अलगच टाईप्स आहेत आणि आपला असा साधा आहे. त्यांच्याकडं ते मधून 2-3 असे कात्रीनं कट केलेले सारखे तुकडे पाडलेत मधून, म्हणजे खडीत बरोबर बसतील. खडी मोठी आहे भरपूर, आग उठायली. आणि तुम्हाला वाटत असेल आता हा 10 मीटर झाला म्हणजे दादाला आता दादाचं काम संपलं, असं नाही. याच्यावरती आणखीन 10 मीटर मुरुम टाकायचा, म्हणजे एवढाच, तवा कुठं 400 रुपये मिळणार. आता हार्ड आहे आणि पैसा कमी आहे असं आहे. हाजरी ना असायला हवं होतं, म्हणजे 500-600 रुपये हाजरी तर भेटले असते. चालू द्या. आणि छोटे छोटे तुकडे तुकडे करावे लागायलेत मला व्हिडिओसाठी, कारण की काम सुरू आहे त्यामुळे लगातार बोलू शकत नाही. मी काय करायलोय, गडबडीनं बसायला लागलोय बघा, धडाधडा टाकतोय बसतोय. नुसतं हाताच्या आगन आग उठायला लागली माझ्या. उसावाला आला, उसाचा रसवाला ओरडत फिरतोय. अजून पुढं खूप आहे असे. आता इकडं मोजून देणार आहेत, इकडे असं ह्या साईडला असे प्रत्येकाला आणखीन 10-10 मीटर. आणि मग उद्या वरून मुरुम टाकायचा, म्हणजे 20 मीटर आज खडी टाकायची, उद्या 20 मीटर मुरुम टाकायचा. नाही एवढं परवडत नाही म्हणा. आता नुसतं अशी आग उठायला लागली ना बास. पुढचे 10 मीटर दिलेत, म्हणजे नेक्स्ट ते 10 होऊन हे दुसरे 10, त्यातलं पण आपलं बरंच काही झालंय, थोडंसं राहिलंय. परंतु का नाही हे असं खडी मोठी असल्यामुळं लय मोठे आहे, अशी अशी मोठी मोठी आहे. हे ओढून ओढून का नाही उगं पोटात दुखायले, आताडे ते दुखायले आणि खवाटे तर असे दुखायलेत ना, म्हणजे हा शोल्डर खांदा असा ओढून ओढून दुखतोय, भरपूर त्रास व्हायलाय मला तर. थोडं राहिलंय मला तर. याच्या अगोदरचा जो 10 मीटरचा टप्पा होता तो झालता आपला बऱ्यापैकी, सगळ्यात पहिला झाला असं म्हणजे त्याप्रमाणे झाला.
परंतु यावेळेस काय लोक लांब लांब आहेत. 10-10 मीटर म्हणजे रान भरपूर असतोय ना, खूप लांब लांब आहेत. आता कोणाचं झालंय का नाही मला माहीत नाही, पण माझ्या शेजारचे जे आहेत ना त्यांचं फक्त 2-2 मीटर राहिलेत बहुतेक, म्हणजे 8-8 मीटर झालंय त्यांचं. आणि मला खूप हार्ड जातोय, खडी मोठे असल्यामुळं का नाही आणि सवय नसल्यामुळं. त्यांना रोजचं अनुभव आहे, त्यांनी करायले धडाधडा. इकडं चालू आहे बघा पाठीमागे एक जण. आणि मला तर खूप त्रास होतोय, पण आता काय करावं, करावं लागणार. आता कंटिन्यू येतो. खांदा एवढा दुखायला आहे ना, मोबाईलसुद्धा पकडू वाटेना, म्हणजे असा तेवढा खांदा दुखतो, त्रास खूप होतोय. मोठी आहे हो खडी, भरपूर मोठी, पसरट पण आहे असा रस्ता एवढा. नुसता आग उठायली, आताड्या दुखायल्या पोटातल्या.